Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
रसिक गौरव पुरस्कार आणि तो आपण देणार आहोत माननीय दिनेशजी आहेर साहेब यांना, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा. आपण यांचं नाव वारंवार वृत्तपत्रांमधून वाचत असतो. धाडसी कारवाई करत दिनेशजी आहेर यांनी आपली आपलं कर्तव्य पार पाडत चोरांच्या मुसक्या आवळल्या, हे शब्द आपण नेहमी वाचत असतो. असे माननीय दिनेशजी आहेर यांचा आपण इथे सन्मान करतो आहोत.
सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे आपल्या खाकीचं ब्रीद जपताना जिल्ह्यातील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळताना पोलिसी खाक्या दाखवत आपली जबाबदारी आपण धीरोदात्तपणे बजावत आहात. आपल्यासारखा अधिकारी या शहराला लाभला याचा आम्हाला अभिमान वाटतो. दिनेशजी आहेर साहेब, हा पुरस्कार देखील माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांनी प्रदान करावा अशी विनंती आहे.
आमचे जुने स्नेही यांना गुढीपाडव्याच्या दिवशी अहिल्यानगर वासियांतर्फे माननीय श्री दिनेशजी आहेर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक एल सी बी अहिल्यानगर यांना रसिक गौरव पुरस्कार कारणे गौरवण्यात आले.
यानंतर आपण सन्मानित करणार आहोत
सदर पुरस्कार माननीय श्री रामजी शिंदे साहेब, अध्यक्ष विधान परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते देण्यात आलाय.
माननीय
आपली प्रामाणिक सेवा, निस्वार्थ समर्पण आणि उत्कृष्ट कर्तव्य पारायणता यांची योग्य दखल आहे. रसिक गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल आपलं मनःपूर्वक अभिनंदन. आपल्या पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा. शुभेच्छुक विजयजी टाटिया, संस्थापक संपादक, दक्ष पोलीस टाइम्स व दक्ष पोलीस न्यूज.